कुंडलची क्रांतिरत्ने. लेखक प्राचार्य डॉ. दिनकर पाटील, डॉ. सौभाग्यवती कीर्ती कदम. भाग चौथा. शतकवीर कॅप्टन रामचंद्र श्रीपती लाड. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सातारा प्रतिसरकारच्या तुफान सेनेचे कॅप्टन श्री रामचंद्र श्रीपती लाड, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली, पूर्वीचा दक्षिण सातारा. 22 जून 2022 रोजी कॅप्टन भाऊंनी 100व्या वर्षात पदार्पण केले होते. खऱ्या अर्थाने शतकवीर आहेत. भारतात तीन ठिकाणी इंग्रजांच्या विरोधी प्रतिसरकारे निर्माण झालेली होती. महाराष्ट्रात सातारा प्रतिसरकार, उत्तर प्रदेशमध्ये बालिया प्रतिसरकार आणि बंगालमध्ये मिदनापूर प्रतिसरकार स्थापन झालेले होते. सातारा प्रतिसरकारचे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली तुफान सेना होती. या तुफान सेनेचे फील्ड मार्शल क्रांती अग्रणी जी. डी. बापू लाड होते, तर कॅप्टन तीन होते. श्री रामचंद्र श्रीपती लाड, शामराव यशवंत लाड आणि आकाराम ज्ञानदेव पवार, म्हणजेच राम, श्याम आणि आकाराम. या महान वीरांनी मोठा पराक्रम केलेला आहे. यामध्ये एक कॅप्टन शंभरीत पोहोचलेले होते. त्यांचा शतक महोत्सवी वाढदिवस कुंडलमध्ये साजरा झाला. त्यांचे नाव कॅप्टन श्री रामचंद्र श्रीपती लाड. 1942च्या स्वातंत्र्य लढ्यावेळी ते किर्लोस्करवाडी येथे मोल्डिंग विभागात नोकरी करत होते. शिक्षण दोन इयत्ता कशातरी झाल्या. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात भाऊंचा जन्म झाला. दारिद्र्य आणि अज्ञान पाठ सोडत नव्हते. तरीही त्यातून आईवडिलांचे व गुरुजनांचे चांगले संस्कार झाले. राष्ट्रप्रेम, देशभक्ती, प्रामाणिकपणा, मानवता आणि स्वातंत्र्याविषयी कमालीचे प्रेम. गुलामगिरीविषयी, अन्यायाविषयी चीड होती. नोकरी सोडून देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात तरुणपणातच भाऊ चळवळीत गेले. सातारा प्रतिसरकारमधील गावोगावी राष्ट्रसेवा दलाच्या शाखा उभारणे, भूमिगत क्रांतिकारकांच्यासाठी व्यायामशाळा काढणे, क्रांतिकारकांना सहाय्य करणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करणे ही जबाबदारी मोठ्या हिमतीने पार पाडली. तुफान सेनेचे कॅप्टन म्हणून मोठी कामगिरी केली. तरुणांना प्रशिक्षण देणे, हैदराबाद मुक्तिसंग्रामात आघाडीवर राहणे, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन, गोवा मुक्ती लढ्यातही अग्रभागी होते. क्रांतिसिंह नाना पाटील आणि क्रांती अग्रणी जी. डी. बापू लाड यांच्या बरोबरीने भाऊ सहभागी झालेले होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही कॅप्टन भाऊ शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय कार्यास सक्रिय होते.
असे आम्ही लढलो आणि प्रतिसरकारचा रोमहर्षक रणसंग्राम ही दोन पुस्तके कॅप्टन भाऊंच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली आहेत. हे आपले भाग्यच म्हणावे लागेल. स्वातंत्र्य चळवळीत भाऊंना ब्रिटिशांनी पकडले आणि 1.75 वर्षांची शिक्षा झाली. त्यांना पुणे येथील येरवडा जेलमध्ये ठेवलेले होते. शिक्षा भोगून आल्यानंतर जोमाने समाजाचे व राष्ट्राचे कार्य करू लागले. कॅप्टन भाऊ म्हणजे देशभक्तीचा मळाच होता. शतकवीर भाऊ ही खरी राष्ट्राची संपत्ती आहे. महात्मा गांधी, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून देशभक्तीमध्ये कोणत्याही प्रकारे कसूर न करता 100 वर्षे पूर्ण झाली तरी फरक पडलेला नव्हता. औंध संस्थानचे राजे श्रीमंत भवानराव पंतप्रतिनिधी युवराज, भारताचे माजी राजदूत बॅरिस्टर आप्पासाहेब पंत, किर्लोस्कर उद्योगसमूहाचे संस्थापक उद्योगमहर्षी लक्ष्मणराव किर्लोस्कर आणि परिवाराने भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठी मदत केली, सहकार्य केले. किंबहुना ही ठिकाणे म्हणजे देशभक्तीचे मळेच होते. औंध संस्थानमध्ये तर ग्रामराज्याचा अभिनव प्रयोग राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवला होता. यामध्ये सातारा प्रतिसरकारच्या तुफान सेनेचे कॅप्टन रामचंद्र श्रीपती लाड अग्रभागी होते. अच्युतराव पटवर्धन, साने गुरुजी, डॉ. उत्तमराव पाटील, लीलाताई पाटील, क्रांतिवीर नागनाथअण्णा नायकवडी, तांबटकाका, न्यायमूर्ती आप्पासाहेब लाड, नाथाजीराव लाड, भगवानराव मोरे पाटील, क्रांतिवीर मामासाहेब पवार, नाना पाटील इत्यादी महान स्वातंत्र्यसेनानींचा सहवास भाऊंना मिळाला. त्यामुळे त्यांच्या आयुष्याचे सोने झाले. 21व्या शतकातील नव्या पिढीचे कॅप्टन भाऊ हे आदर्श आहेत. कुंडल गावाने वादळात दिवा लावला आहे. राष्ट्रीय विचारांची पाठराखण सातत्याने केली आहे. त्यांचा करारी बाणा, नम्रता, संवेदनशीलता तसूभरही कमी झाली नाही. भाऊंची दोन पुस्तके वाचली की 10 हत्तींचं बळ आल्याशिवाय राहत नाही. मनाला एक प्रकारची उभारी येते. श्री सत्तेश्वर राजाची कुंडल ही पुण्यभूमी आहे. याच पुण्यभूमीत महाराष्ट्रात नव्हे तर सर्व भारतात असे कोणतेही गाव नसेल की या गावात जवळपास 150पेक्षा जास्त स्वातंत्र्यसैनिक आहेत. इतक्या मोठ्या संख्येने दुसरे गाव देशात नाही. इतकी आस स्वातंत्र्याची या भूमीला होती. दरवर्षी कुंडलच्या महाराष्ट्रात मैदानात श्रावणाच्या सोमवारी कुस्त्यांचे फड भरत असत. या मैदानाचे समालोचन कॅप्टन भाऊंनीच करावे. आपल्या पहाडी आवाजाने व भारदस्त व्यक्तिमत्वाने कुस्ती मैदान दुमदुमून जात होते. कॅप्टन भाऊंची ही शौर्यगाथा, सातारा प्रतिसरकारचा पराक्रम कित्येक पिढ्या सांगत राहतात.
सातारा प्रतिसरकारच्या तुफान सेनेचे फील्ड मार्शल क्रांती अग्रणी जी. डी. बापू लाड यांच्या जीवाभावाचे सहकारी तुफान सेनेचे कॅप्टन रामचंद्र श्रीपती लाड हे होते. या चळवळीत झोकून देऊन आणि अढळ निष्ठा ठेवून भाऊंनी काम केले. जी. डी. बापूंचा शब्द अखेरचा मानून सर्वस्वाचा त्याग करून या चळवळीत सहभागी झालेले ते क्रांतिकारक होते. कॅप्टन भाऊ यांचे नाव अभिमानाने घ्यावे लागेल. तासगाव, इस्लामपूर, वडूज मोर्चा असो, भाऊंनी आपली कामगिरी फत्ते केली. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतरही भाऊंनी शेतीबरोबरच शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात अग्रभागी राहून काम केले. नव्या पिढीवर संस्कार केले. बहुजन समाजातील गरीब मुलांना शिक्षण मिळाले पाहिजे, शिक्षणाशिवाय त्यांची उन्नती होणार नाही अशी त्यांची धारणा असल्यामुळे क्रांतिसिंह नाना पाटील विद्यार्थी वसतिगृह, गांधी एज्युकेशन सोसायटी, कुंडल ग्रामपंचायत, कुंडल विविध कार्यकारी सोसायटी आणि पाणीपुरवठा संस्थेच्या कारभारात भाऊंनी लाखमोलाची भूमिका बजावली आहे. सातारा प्रतिसरकारच्या रोमहर्षक आणि सशस्त्र चळवळीत डोक्याला कफन बांधून अनेक खडतर प्रसंगात क्रांतीवीर कॅप्टन भाऊ यांनी प्राणाची बाजी लावून शौर्यशाली कामगिरी केली आहे. त्यांचा 100वा वाढदिवस साजरा करण्याचे भाग्य लाभले असलेल्या सर्वांच्याच जीवनातील हा सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल असा क्षण आहे. राष्ट्रनिष्ठा, तत्वनिष्ठा, धैर्य, चारित्र्य, धाडस, मनाची व्यापकता आणि अथक संघर्ष कॅप्टन भाऊंच्या ध्येयवेड्या जीवनाचे केंद्रबिंदू होते. स्वातंत्र्योत्तर काळातही अन्याय दूर करण्यासाठी निकराचा संघर्ष करीत होते. नव्या पिढीचे भाऊ आदर्श आहेत. आयुष्याच्या संध्याकाळी वयाच्या शंभरीपर्यंत ही धगधगती मशाल प्रखर तेजाने तेवत होती. भाऊंचा शतकमहोत्सवी वाढदिवस साजरा झाला तर मराठी मातीला अभिमान व स्वाभिमान मिळाला. 5 फेब्रुवारी 2022 रोजी कॅप्टन भाऊ यांनी अखेरचा श्वास घेतला. भाऊंची मुलं संताजी, धनाजी, विजय, हणमंत तर नातू ॲडव्होकेट दीपक दिग्विजय सामाजिक कार्यात कार्यरत आहेत. धन्यवाद.